वर्षवास मालिकेचे आठवे पुष्प नवघर येथे संपन्न. भारतीय बौद्ध महासभा या मातृतुल्य संस्थेच्या माध्यमातून रायगड जिल्हा उत्तर अंतर्गत तालुका शाखा पेणच्या वतीने पेण तालुका अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत दादा सोनवणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी नवघर, तालुका पेण येथे संस्थेचे कोषाध्यक्ष आयुष्यमान नरेश गायकवाड यांच्या निवासस्थानी वर्षावासाचे आठवे पुष्प रायगड जिल्हा संस्कार उपाध्यक्ष आयु प्रकाश सोनावळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली गुंफण्यात आले. प्रथम आदर्शाचे पूजन करून सामुदायिक वंदना घेण्यात आली. उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून या ठिकाणी केंद्रीय शिक्षक आयु संतोष जाधव साहेब यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे देशासाठी योगदान या विषयावर अतिशय सुंदर असे मार्गदर्शन केले.
प्रथम या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी आहेत आणि ह्या पेण ठिकाणी, नवघर ठिकाणी मी येत असताना सर्व कार्यकर्ते आणि पेणवासियांना प्रथमतः सविनय जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं देशासाठी योगदान हा विषय या ठिकाणी संपन्न झालं. भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून संपूर्ण जगभर प्रवचन मालिका सुरू असताना महत्त्वाचा विषय म्हणजे आज 15 ऑगस्ट 1947 पासून जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला योगदान दिलं, हा योगदान जनतेपर्यंत पोचावं. बाबासाहेबांचं योगदान काय काय होतं, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून, हिंदू कोड बिलच्या माध्यमातून महिलांना अधिकार, शिक्षणामध्ये अधिकार काय दिलं, प्रॉपर्टीमध्ये अधिकार काय दिलं, कामगार क्षेत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार क्षेत्रामध्ये कामगारांना न्याय काय मिळवून दिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक कायदे जे बनवले हे कायदे समतेचे होते आणि म्हणून हे विचाराची प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भारताच्या वासियांना कळावं म्हणून खऱ्या अर्थाने भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आजचा विषय या ठिकाणी संपन्न झाला.
वारंवार कार्यक्रम असे प्रत्येक खेड्यागावामध्ये होत असतील का?
हो, आज भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून तालुका पेणचे सन्माननीय अध्यक्ष चंद्रकांतदादा सोनवणे आणि त्यांचे महामंत्री सचिनजी कांबळे आणि सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून खेडोपाडी वस्तीवाड्यामध्ये प्रबोधन होऊन धम्माचा प्रचार आणि प्रसार जोरदार सुरू आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने भारतीय बौद्ध सभेच्या माध्यमातून त्यांना धन्यवाद देता येईल.
आदर्शांना वंदन. आज जे काय भारतीय बौद्ध सभाच्या माध्यमातून वर्षवास मालिका संपूर्ण देशातच नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये, संपूर्ण खेड्यापाड्यामध्ये वर्षवास मालिकेचे आयोजन केले जातात. आणि माझ्याकडे रायगड जिल्ह्याचे जे काय 24 प्रकारचे शिबिर असतात, त्याला एक संस्कार विभाग असतो आणि त्या संस्कार विभागाच्या माध्यमातून 24 प्रकारचे शिबिरं होत असतात. त्यातलाच एक वर्षवास मालिका. वर्षवास मालिका घेत असताना 24 प्रकारचे शिबिरा संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण देशामध्ये सुरू असतात. परंतु जो का वर्षवास मालिकेचे जवळजवळ संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये 27 ते 28 मालिका चालू आहेत आणि त्या मालिकेमध्ये जवळजवळ 60-70 शिक्षक शिक्षिका अशा दिल्या जातात. प्रत्येक गावोगावी जाऊन प्रत्येक विषय दिला जातो आणि त्या विषय संपूर्ण अगदी जे काय धार्मिक आपले लोकं असतात त्या लोकांना समजावून सांगितला जातो. अशा पद्धतीने वर्षावासाचा कार्यक्रम प्रत्येक गावोगावी जिथं एक जरी घर असेल आणि तिथंसुद्धा कार्यक्रम घेतला जातो. जसं आज नरेश गायकवाड साहेबांच्या घरी एवढा मोठा गाव असताना एकच बौद्ध आपला बौद्ध वस्ती असताना एक हा कार्यक्रम वर्षावासाचा घेतलेला आहे. अशाच अनुषंगाने संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये कार्यक्रम केले जातात. पनवेल तालुक्यामध्ये सुद्धा जवळजवळ 10 ते 11 मालिका वैयक्तिक चालू असतात आणि मालिका ही 19 कार्यक्रमाची मालिका असते. आणि अशा अनुषंगातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये वर्षावास मालिका अतिशय जोरात सुरू आहे. हेच मी.
या कार्यक्रमाप्रसंगी तालुका सरचिटणीस सचिन कांबळे, कोषाध्यक्ष नरेश गायकवाड, कार्यालयीन सचिव मंगेश कांबळे, महिला सचिवा रेश्माताई जाधव, संघटक भास्कर कांबळे, सुनील खरात, रमेश गायकवाड, प्रदीप गायकवाड, पत्रकार संजय गायकवाड, देविदास रणपिसे, नयनताई रणपिसे, उदय रणपिसे, प्रेरणाताई गायकवाड, श्रद्धा गायकवाड, श्रवण गायकवाड, अनिता कोळी, अस्मिता कोळी, चैतन्य कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचलन सरचिटणीस सचिन कांबळे यांनी केले. शेवटी कार्यालयीन सचिव मंगेश कांबळे यांनी सर्वांचे आभार मानले. शेवटी सरणतय घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. संजय गायकवाड, पेण, रायगड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.